आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. आज राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री तसेच सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समितीची पहिली बैठक संपन्न झाली. या बैठकीत khanapur विधानसभा मतदारसंघाचा आमदार या नात्याने खालील महत्त्वाचे लोकप्रश्न उपस्थित केले व मतदारसंघासाठी विशेष अतिरिक्त निधींची मागणी केली. जिल्ह्यात वाढलेल्या अंमली पदार्थ माफिया विरोधात कडक कार्यवाही करण्याची मागणी केली. वन विभागाकडे पाणी योजना, टेंभू योजना व इतर विभागांच्या रखडलेल्या प्रस्तावाबाबत चर्चा करण्यात आली. सन दोन हजार पंचवीस सव्वीसचा जिल्हा वार्षिक योजना आराखडा वाढीव तरतूद करण्याची मागणी करण्यात आली. शेटफळे व हिवतड तालुका आटपाडी येथील महावितरण कंपनीच्या सबस्टेशनचे काम लवकर पूर्ण करण्याची मागणी यावेळी केली. जिल्हा वार्षिक योजनेतून महावितरणाच्या कामासाठी अर्थात अतिरिक्त रोहित करणे, लाईन शिफ्टिंग करणे इत्यादी कामांसाठी मतदारसंघासाठी जादा निधी मिळवण्याची मागणी केली. माहुली व भाळवणी येथे नवीन प्राथमिक आरोग्य केंद्र करण्यास मंजुरी देण्यात आली. पंचलिंग नगर तालुका khanapur, पारे येथील भैरोबा मंदिर व मायाक्कादेवी मंदिर भेंडवडे येथील महादेव मंदिर, माहुली येथील रेवणसिद्ध मंदिरास क वर्ग दर्जा देण्यात आला. STAR ONE NEWS vartman प्रतिनिधी अनिल लोखंडे.
पंचलिंगनगर, पारे, भेंडवडे, माहुली, khanapur तालुका आणि माहुली व बाळवणी ते पीएचसी साठी आपला ठराव फक्त व्हावा ही विनंती.
त्याचे ठराव द्या.
येस,
त्याची जी त्याची पण जी प्रक्रिया आहे की पोलीस स्टेशन एक रिपोर्ट देते, ते सगळं करून
ते ते सगळे प्रक्रिया करून देतो आम्ही. ते ठराव फक्त आपला
दादा, एसटीच्या अधिकाऱ्याकडनं दादा जरा खुलासा घ्या ना. एसटीच्या अधिकारी.
मॅडम म्हणते ते अगदी करेक्ट आहे. आता आमच्याकडे पाण्याचं पाण्याचं इरिगेशन जसं वाढत चाललंय, सगळ्यात मोठी डिमांड काय असेल तर ट्रान्सफॉर्मर आणि लाईन शिफ्टिंगचे काय त्रास आहेत आणि नवीन कनेक्शन नवीन कनेक्शन आपण जर सोलरवरतीच देतोय, पण ट्रान्सफॉर्मर नवे होणे अत्यंत महत्वाचं आहे.
नाही, पण हा
एखादा रोड राहिला तर चालेल मॅडम, नगरविकास एखादं काम राहिलं तर चालेल, पण आता मॅक्सिमम लक्ष आपलं बत्तीस कोटीमध्ये दादा अजिबात होणार नाही. माझी तुम्हाला विनंती आहे की मॅक्सिमम पैसे हे सोलर ह्याला आपल्या एम एस सी कडे द्यावेत अशी माझी विनंती. साहेब लक्ष घाला जरा त्या
इव्हन वर्क ऑर्डर्स पण आता दिलेले आहेत सर.
मॅडम.
ते एक्सेल शीट वर द्या ना.
आहे ना,
हो मॅडम,
मग
आहे माझ्याकडे सगळे सगळे.
एक काम होतं दादा, दलित वस्तीची कामं दोन हजार तेवीस चोवीस मध्ये दलित वस्तीची कामं सगळी कंप्लीट आहेत, जिल्ह्यातली सगळी कामं आणि
येस.
काय अजून कंप्लीट आहे.
मिरज कंप्लीट आहेत कामं. बिलं मिळालं त्याला कारण असं आहे की मिरजमध्ये कुठेतरी तक्रार झाली, बरोबर ना मॅडम? कोर्टात केस झाली, पण ती मिरज पुरती आहे का जिल्ह्यापुरती आहे? जिल्ह्यासाठी केस आहे,
मिरजेच्या व्यक्तीने केले पण जिल्ह्यासाठी.
जिल्ह्यासाठी केली.
त्यामध्ये मी सांगू इच्छिते.
सांगतोय तुम्हाला की यामध्ये जी केस जिल्हा कोर्टात चालली, त्यामध्ये ज्या हिअरिंग झाल्या, त्यामध्ये पहिल्यांदा आमच्याकडून कोर्टाने लिहून घेतलं की जोपर्यंत पुढचे आदेश होत नाही तोपर्यंत निधी वितरण करू नये. आणि आम्ही ज्यावेळेस ॲफिडेव्हिट दाखल केलं त्यावेळेस आम्ही त्यांच्याकडे परवानगी मागितली की आम्हाला हे या वर्षाचं निधी वितरण करू द्या, कारण मार्च पंचवीस मध्ये त्याची अ, समाप्ती होते. विधीचा सल्ला घेऊन घेतलाय सर आणि आम्ही करतोय.
शेवटचा विषय राहिला ते न- तुम्ही बघा थोडं नॅशनल हायवे जरा मॅडम, तुम्हाला माझी विनंती आहे.
हो.
विटा सांगली, आता विटावरून सांगलीला दोन तास लागतात आणि पुण्यात आम्ही अडीच तासात पोहोचतोय. आता ती खड्ड्यांची अवस्था इतकी भयानक आहे. तुम्ही कोणाला काम दिलं होतं मला माहित नाही. तर त्यांनी सहा महिने काम केलं नाही. भयानक अवस्थेमध्ये ती खड्डे जे भरलेले ते अजिबात त्याचा दर्जा चांगला नाही. आजही तशीच परिस्थिती आहे. सगळ्यात जास्त ट्रॅफिक ह्या रोडला आहे. तुमच्याकडे जेवढे मॅडम नॅशनल हायवे असतील, आता विटा कराड विजापूर तुमच्याकडेच आहे, त्या घाटातले सगळे खड्डे, कृपया माझी विनंती आहे, तेवढे ताबडतोब काम चालू करून सगळे मॅडम तेवढे क्लिअर करून घ्या.
टेंडर दिलं का कुणाला तरी चार कोटीचं काय?
नाही, काम अर्धा अर्धच काम पेंडिंग आहे त्याच्यात बऱ्याचशा गोष्टी.
नाही, आता त्याला नवीन पण मंजुरी झाली असेल महाराष्ट्र.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.